namaskar mitrano, मी आहे पाणीशोधक prakash jogekar आणि यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी आलेलो आहो नारा या गावामध्ये, हो सॉरी मानिकवाडा, तालुका काय आहे ते आपला, तालुका आष्टी,
मानिकवाडा. आष्टी.
जिल्हा वर्धा.
जिल्हा वर्धा. या ठिकाणी एक विहीर आहे भाऊंची, 4.5 एकर क्षेत्र आहे पूर्ण. विहिरीला पाणी नाही व्यवस्थित, म्हणजे यावेळेस पुरून नाही राहिलं. मिरची आहे, मिरचीला प्लॉट आहे. आणि त्याचबरोबर एक बोरसुद्धा, एकच झाला ना आपला बोर, एक बोरसुद्धा झालेला आहे, 400 फूट झालेला आहे, परंतु त्याला अजिबात पाणी नाही आहे.
हां.
त्यानंतर आपल्याला भाऊंनी बोलावलेलं आहे. या ठिकाणी आपण पॉईंट दिलेला आहे दादांना. तर हा पॉईंट एक पूर्व पश्चिम आणि एक उत्तर दक्षिण अशी दोन झरे आपण या ठिकाणी एकत्र आणून या ठिकाणी चांगला असा पॉईंट काढलेला आहे. याला जवळजवळ 8 झरे जुळलेले आहे, 8ही बी झरे जवळजवळ भरलेले आहेत. त्याचबरोबर आपण यांना 8 झऱ्यांचा अंदाज दिलेला आहे, 3.5 ते 4च्या दरम्यान पाणी लागू शकते या ठिकाणी. खोली 350 ते 4.5 म्हणजे 400पर्यंत खोली यायची. तर खोलीच्या बाबतीत कुठं कुठं काही खोलात पण जावं लागते, तेवढा काही परफेक्ट अंदाज नसतो खोलीचा, म्हणजे 80-90% परफेक्ट असतो आणि 20% कुठं कमी जास्त एरियानुसार. तर यांचं म्हणणं आहे की बुवा या एरियामध्ये जास्त काही खोल आमच्या 400च्या वर तर कोणी जात नाही, 400च्या अंदरमध्येच पाणी व्यवस्थितपणे या ठिकाणी लागून जाते. 2-3 बोर आजूबाजून आहेत, त्यांना बऱ्यापैकी चांगलं पाणी आहे. तर या बोरला पण अतिशय सुंदर असं पाणी दिसलेलं आहे. तर थोडक्यामध्ये मी तुम्हाला ते <clears throat> 8 झरे कोण्या पद्धतीने आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर ह्या झरा हा आहे पूर्व पश्चिम, त्याचबरोबर हा आहे उत्तर दक्षिण. या दोन झऱ्याचा इथे क्रॉस झालेला आहे. आणि त्याच्या मधामध्ये आणखी एक झरा चेक केल्यानंतर आपल्याला <coughs> हा एक झरा मिळालेला आहे. <coughs> त्यानंतर या गॅपमध्ये हा दुसरा झरा आहे. असे 4 झरे आहे. 4 झऱ्याच्या क्रॉसमध्ये हे प्लस झालेला होता आणि इथे क्रॉस झाला 4 झऱ्यांचा. या 4 झऱ्यांच्या मधामध्ये सुद्धा चेक केल्यानंतर थोडं बाहेर जाऊन सने तर आणखी एक झरा आपल्याला मिळालेला इथे, हा एक 5वा झरा. त्यानंतर ह्या दोन झऱ्याच्या मधामध्ये आणखी एक झरा थोडं समोर जाऊन चेक केलं, हा एक 6वा झरा, 6 झरे. आणि याच्या मधामध्ये थोडंसं मागं ते तिकडे हा एक 7वा झरा आणि याच्या मधामध्ये हा एक 8वा झरा, असं 8ही झरे आहेत आणि 8ही झऱ्यामध्ये पाणी आहे. जे लोड लाईन आहे, ज्याला आपण लोड लाईन चेक करतो, फॉल्टी लाईन, MT म्हणजे मोकळी झालेली लाईन, तर या पॉईंटला 8ही झरे पाणी आहे, त्याच्यामध्ये पोकळ्या नसल्यामुळे पाणी हे वरतं येणंच आहे. कधी कधी या झऱ्यांना म्हणजे 8 झऱ्यापैकी जर 4 झरे जर मोकळे असते तर त्या पोकळीमध्ये ते 2 इंच 1.75 इंच जे पाणी राहते ते निघून जाते. ते आला टाईम तर वर येतं बी नाही आणि बायपास होऊन जाते कधी कधी त्या पोकळ्यांमध्ये, दुसऱ्याच्या ठिकाणी ते पाणी निघून जाते कधी कधी, म्हणजे पोकळ्या खाली असल्यामुळे. परंतु या ठिकाणी 8ही पोकळ्या भरलेल्या आहे, ते 100% पाणी इथं लागण्याचे फुल चान्सेस आहे आणि लागणार. याचा रिझल्ट कधी किती दिवसात करणार आहे आपण बोर?
2-4 दिवसात.
2-4 दिवसामध्ये हा बोर इथं होणार आहे. याचा रिझल्ट आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर या विषयामध्ये थोडं भाऊ सांगणार आहे, तुम्ही काही बोलणार आहे?
नाही, तुम्हीच बोला ना.
ठीक आहे. तर परिचय तुमचा दिला का आपण?
ज्ञानराजू ढोबाळे,
या या भाऊ, नमस्कार करा सगळ्यांना आणि तुमचा परिचय, नाव वगैरे सांगा.
नमस्कार. माझं नाव राजू तुकारामजी ढोबाळे, मानिकवाडा. आणि शेत माझं मानिकवाडा मौजामध्ये येते. शेत नंबर 267, तालुका आष्टी,
तालुका आष्टी,
जिल्हा वर्धा.
जिल्हा वर्धा.
जिल्हा वर्धा. मी हा पॉईंट घेतला आहे आज.
बस
हे भाऊवाले पॉईंटवाले.
तर ठीक आहे, व्हिडिओवर कोणाला जास्त बोलता नाही येत एकदम.
बस, ठीक आहे. हो हो, करू का बंद?
हो, थांबून जा एक मिनटं. तर चॅनलवर कोणी नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. ज्यांना पाणी नाही आहे, विहिरीचे असो, बोरचे असो किंवा प्लॉटिंगवर सुद्धा आपण पाणी देण्याचा प्रयत्न करतो. तर त्या अशा गरजू लोकांपर्यंत तुमच्यापर्यंत व्हिडिओ आला त्यांच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.